देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा या विद्यालयात कर्मवीर रामरावजी आहेर यांच्या 30व्या स्मृती सप्ताहानिमित्ताने विद्यालयाच्या प्रांगणात आनंद मेळावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच व्यापार कसा करावा तसेच कुठलाही व्यवसाय करत असताना तो कसा करावा लागतो, यासाठीची योजना आधी करावी लागते, याचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार मॅडम, पर्यवेक्षक श्री चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाने सदर आनंद मेळावा हा सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मदतीने घेण्यात आला. आनंद मेळाव्यासाठी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावले. त्यात वडापाव, भेळपुरी, पाणीपुरी, पाववडा, समोसा, कचोरी, व्हेज बिर्याणी तसेच चिकन बिर्याणी, आईस्क्रीम, लस्सी, कुल्फी तसेच विविध प्रकारचे फनी गेम्स इत्यादींची दुकाने थाटण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सदर आनंद मेळाव्यात खाण्याचे पदार्थ खरेदी करून ते खाण्याचा आनंद घेतला. तसेच शिक्षकांनी सुद्धा खाद्यपदार्थ खरेदी करून तो खाण्याचा आनंद घेतला. तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी, पालक वर्ग यांनी सुद्धा आनंद मेळाव्याचा आनंद घेतला. कर्मवीर अण्णासाहेबांचं एक स्वप्न होतं की माझा विद्यार्थी हा नुसता अभ्यासात पुढे नसून तो कला, क्रीडा, व्यवसाय तसेच विविध क्षेत्रात पुढे असावा. यासाठीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना मिळावी यासाठी या 30व्या स्मृती सप्ताहानिमित्ताने आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.